नारायणं सुरगुरुं जगदेकनाथं भक्तप्रियं सकललोकनमस्कृतं च त्रैगुण्यवर्जितमजं विभुमाद्यमीशं वन्दे भवघ्नमरासुरसिद्धवन्द्यं. खरा शुद्ध Vedanta जगती बुडाला, ब्रह्मासी सोडून माये मिळाला. तया खंडुनी सार विश्वासी सांगी, नमस्कार माझा गुरुमध्वयोगी. कैवल्यरूपी हयग्रीवपात्री, धरुनी शिरी उद्धरी भक्तगोत्री. सदा नामवाणी तपस्वी तनूती, नमस्कार माझा यतिराजमूर्ती. श्रीराम हृदयी वसे नित्यजाचा, लक्ष्मी हयग्रीव ध्यानी तयाचा. मंत्रालयीच्या कृपेचा समुद्रा, नमस्कार माझा गुरु राघवेंद्रा. रामं सीतापतिं नत्वा पूर्णबोधान् गुरूनपि विवृणोमि यथाबोधं प्रमेयनवमालिकाम्. Narayan पंडिताचार्यांनी रचलेला हा Prameya Navamalika ग्रंथ, याचं महत्त्व, याची पूर्वपीठिका ही आपण गेल्या भागामध्ये विस्तृतपणे पाहिली. नारायण पंडिताचार्यांनी आचार्यांवर रचलेला एक ग्रंथ म्हणजे मध्वविजय. या मध्वविजयाचे सोळा सर्ग नारायण पंडिताचार्यांनी या बत्तीस श्लोकांमध्ये समाविष्ट करून घेतले. त्याचं सार या बत्तीस श्लोकांमधून सांगितलं. आणि भक्तराज प्रल्हादावतारी राघवेंद्र स्वामी यांनी त्यांच्या पूर्वाश्रमी ते व्यंकटनाथ असताना या ग्रंथावर एक Bhashya रचलं असं म्हणतात, ते म्हणजे गूढभावप्रकाशिका. त्याचबरोबर रघुवर्य तीर्थांनी सौरभप्रकाशिका म्हणून अजून एक Bhashya या ग्रंथावर रचलेलं आहे. आणि त्यातून आपल्याला नारायण पंडिताचार्यांचा भाव काय आहे हे लक्षात येतं. तर गेल्या भागामध्ये आपण हनुमंत अवताराचं वर्णन पाहिलं की जे भावी ब्रह्म आहेत असे मुख्य प्राण यांनी हनुमंताचा अवतार धारण केला आणि त्यानंतर ते भीमसेन अवतार धारण करून या भूमीवर आले, तर याचं वर्णन आणि त्या भीमसेन अवतारानंतरच मध्वाचार्य म्हणून मुख्यप्राण स्वतः भूमीवर अवतरले याचं वर्णन मध्वविजयामध्ये पहिल्या सर्गात केलेलं आहे. तर त्या पहिल्या सर्गाचं सार हे Narayan Panditacharya या पहिल्या दोन श्लोकांमध्ये आपल्याला सांगतायत. गेल्या भागामध्ये आपण कुशास्त्र म्हणजे काय या प्रश्नाच्या इथं येऊन थांबलो होतो. तर या दुसऱ्या श्लोकातच भीमसेन अवतार त्याचं वर्णन Narayan Panditacharya करतात की भीम हा अभूत, भीम भयंकर भीषण असं जो काही पराक्रम भीमसेनांनी दाखवला तो दुष्टांच्या निग्रहाकरता, आणि त्या निग्रहाने साधलं काय तर भगवंताची प्राप्ती. त्यासाठी प्राप्त कृष्णो असं इथं Narayan Panditacharya म्हणतात की दुर्योधनादी, कीचकादी, मणिमंत दैत्य या सर्वांचा निप्पात केला, कौरवांचा निप्पात केला, तो कशा करता तर भगवंताच्या प्राप्तीकरता. भगवंताच्या दासांनी त्यांच्या प्रत्येक अवतारात हेच दाखवलं की त्यांची एक एक क्रिया ही भगवंताच्या प्राप्तीकरता चालू आहे, त्यात इतर कोणताही हेतू, कोणताही स्वार्थ नाही. स्व अर्थ जर तो काही असेल तर तो स्व म्हणजे भगवंत, त्याला जाणण्याकरता ज्या काही क्रिया चालू आहेत, जे काही कर्म चालू आहे, तर असेल तर तो तितकाच स्वार्थ त्यांच्या क्रियांमध्ये होता, तो म्हणजे स्व अशा भगवंताला जाणणे, त्याची प्राप्ती करून घेणे. त्यामुळे भीमसेनांनी हा जो काही जाज्वल्य असा पराक्रम दाखवला त्याचा हेतू इतकाच होता की भगवंताची प्राप्ती व्हावी. म्हणून भगवंताला भीमसेनांसाठी गीता सांगावी लागली नाही, कारण त्यांना त्यांचा अवतार कार्य माहिती आहे, हे सर्व का चालू आहे हे माहिती आहे. आणि अशा भगवंताची प्राप्ती करून ते स्वपदी गेले, म्हणजे स्वस्थानाला गेले. पण त्यांना पुन्हा यावं लागलं का? कारण क्रोधतंत्र असे जे काही दैत्य होते, म्हणजे मणिमानासारखे जे काही दैत्य होते की जे क्रोधतंत्र असा शब्द Narayan Panditacharya वापरतात. म्हणजे काय तर मध्वविजयातही ते सांगतात की मुकुंद कथेचं वैगुण्य किंवा मुकुंदाच्या कथेमधलं वैगुण्य शोधणं, मुकुंदामध्येच वैगुण्य शोधणं असेल किंवा त्या मुकुंदावर वैगुण्याचा आरोप करणं असेल, अशा हेतूने जी काही मंडळी या भूमीवर अवतरली त्यांच्या संहाराकरता त्या वायुदेवाने भीमसेनांनंतर पुन्हा अवतार घेतला तो म्हणजे मध्वाचार्य म्हणून. मग त्या मंडळींनी या मुकुंद कथेतील वैगुण्यासाठी कुशास्त्र रचलं. म्हणजे त्यांनी ते रचलं शास्त्र म्हणूनच बरं का, पण ते शास्त्र शास्त्र नसून, सुशास्त्र नसून कुशास्त्र आहे, कुशास्त्र आहे हे दाखवण्यासाठी मध्वाचार्यांनी अवतार घेतला. कारण शास्त्राचं प्रतिपादन हे त्या मुकुंदावर दोषांचं किंवा दुर्गुणांचं आरोपण करणं किंवा तो कसा अपूर्ण आहे, तो कसा अस्वतंत्र आहे हे दाखवणं नसून भगवंत कसा सर्वोत्तम आहे, तो कसा कल्याण गुण परिपूर्ण आहे, तो कसा जीवाहून विलक्षण आहे हे दाखवणं हे शास्त्राचा अभिप्राय असल्याने, हे शास्त्राचं मुख्य ध्येय असल्याने या विरुद्ध जी काही मतं आहेत, जे काही विचार आहेत ते कुशास्त्र म्हणून आपण ओळखले पाहिजेत, जाणले पाहिजेत. हा हेतू या अवतार कार्यात मध्वाचार्यांचा होता. म्हणून या कुशास्त्राच्या संहाराकरता खंडनमंडन क्रिया या का चालतात, तर शास्त्राचा नेमका अभिप्राय कळला पाहिजे. शास्त्र हे जर भगवंताचं सर्वोत्तमत्व प्रतिपादन करत असेल तर त्याविरुद्ध जे कोणी प्रतिपादन करत असतील तर त्यांना एकतर त्यांना तरी किंवा सज्जनांना तरी त्या शास्त्रातील दोष दाखवणे की हे योग्य नाही, हा शास्त्राचा अभिप्राय नाही, हे कठोररित्या करारीपणे दाखवणं हे सत्पुरुषांचं कार्य असतं. त्यामुळे अशा कुशास्त्राचा संहार करण्यापेक्षा त्यातील दोषांचं दिग्दर्शन करण्याकरता मध्वाचार्य म्हणून वायुदेवांनी अवतार घेतला आणि त्या शास्त्राला अभिप्रेत असं जे काही भगवंताचं स्वरूप आहे, त्याचं गुणपूर्णत्व आहे, त्याचं विलक्षणत्व आहे, त्याचं स्वातंत्र्य आहे आणि या समस्त जीवसमूहाचं, जीवजडात्मक प्रपंचाचं हे जे काही अधीनत्व आहे, हे सर्व विश्व जीव त्याच्यावर अधीन आहेत. हे मुख्य शास्त्राचं प्रतिपादन असल्याने त्याच्या सिद्धीकरता, त्याच्या रक्षणाकरता मध्वाचार्यांनी अवतार घेतला. कारण कुशास्त्र हेच सुशास्त्र म्हणून ओळखलं जाऊ लागलं होतं आणि त्यामुळे सज्जन वाट चुकत होते असं Narayan Panditacharya मध्वविजयात सांगून ठेवतात. म्हणून त्यासाठी सज्जन रक्षणासाठी कोणतंही शस्त्र हातात न घेता शास्त्र हेच शस्त्र आहे असं प्रतिपादन करून, असं दाखवून देऊन मध्वाचार्य सज्जनांचं रक्षण करतात असा अभिप्राय या दुसऱ्या श्लोकातून आपल्याला समजला जातो. तर असा हा दुसऱ्या श्लोकाचा अभिप्राय, त्याचं चिंतन आपण इथेच थांबून पुढच्या भागामध्ये तिसरा श्लोक बघूया. श्रीकृष्णार्पणमस्तु.